रामकृष्ण हरी. आज आपण निघालो आहोत 19व्या शतकातील थोर संत बाळूमामांच्या दर्शनाला. संत बाळूमामा यांची समाधी आदमापूर या ठिकाणी आहे. हे गाव कोल्हापूरपासून 42 किलोमीटर अंतरावर आहे. संत बाळूमामा 3 ऑक्टोबर 1892मध्ये पिता मायाप्पा व माता सत्यवा यांच्या पोटी अवतरित झाले. आपण मंदिरामध्ये परिसरात आलेले आहोत. दर्शन बारीतून आपण आता महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. ही महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे आणि ही महाराजांची समाधी आहे. संत बाळूमामाच्या समाधीला नतमस्तक होऊन आपण मंदिराच्या बाहेर आलेले आहोत. मंदिराचा हा परिसर अतिशय सुंदर आणि मनोहर आहे. या ठिकाणी सुंदर दोन पांढरे आणि एक कृष्णवर्ण अर्थात काळ्या रंगाचे हत्ती दिमाखात उभे दिसतात. हे महाराजांच्या मंदिरासमोरून आपण झूम करून समाधी दर्शन घेऊया.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
संत बाळूमामा यांचे जन्मगाव बेळगाव नजीक चिक्कोडी तालुक्यात अक्कोड या खेडेगावात महाराज जन्माला आले. संत बाळूमामा बालपणापासून एकांतवास प्रिय, स्वच्छंदी व आनंदी वृत्तीचे होते. महाराजांच्या जीवनामध्ये अनेक असे चमत्कार घडलेत. महाराज लोकांना भविष्य सांगायचे, पण ज्योतिषी नव्हते, कारण त्यांना समोरची गती प्रत्येकाची कळायची. हे जुनं मंदिर मरगुबाई यांचं आहे. मरगुबाई ह्या महाराजांच्या मानलेल्या भगिनी होत्या. या मंदिराचे हे नूतन बांधकाम केलेले आहे. आपण या मंदिरामध्ये प्रवेश करूया. हा जो पलंग बघत आहात, या पलंगामध्ये संत बाळूमामा मरगुबाईकडे यायचे आणि बसायचे. ही मरगुबाई यांची मूर्ती आहे. आता आपण आलेले आहोत संत बाळूमामा यांच्या राजवाड्यामध्ये. राजवाडा म्हणून हा वाडा ओळखला जातो. आपण आतमध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणी खुर्च्या आहेत.
मामाच्या काळातील हे घर सुंदर असा चौक आहे. आता आपण पायऱ्यांनी वर माडीवर जाऊया. ह्या ठिकाणी सुद्धा सुंदर असा चौक आहे आणि येथून सुद्धा वर पायऱ्या आहेत, जिथे मामा विश्राम करायचे. हा पलंग आहे. याच पलंगावर मामा, संत बाळूमामा विश्राम करायचे. ह्या ठिकाणी संत बाळूमामा यांच्या काही वापरलेल्या वस्तू दिसतात. ह्या संत बाळूमामा यांच्या वाहना म्हणजे पादत्राणे आहेत. आपण हे जे बघत आहात, ही बाळूमामाने त्या काळात वापरलेली छत्री आहे. ही पालखी आहे. आणि आता आपण आलेलो आहोत आंबीलचा प्रसाद घेण्याकरता. हा मोठा जो पाईप दिसतो, या पाईपला नळ लागलेले आहेत. या नळाद्वारे आंबील, ताजी आणि गरम अशी आंबील घेता येते आणि भक्त आनंदाने ती प्राशन करतात. प्रसाद म्हणून ती आंबील पिल्यानंतर वेगळं काही समाधान मिळते. असे संत महान विभूती बाळूमामा यांच्यामध्ये काही साक्षात्कारी गोष्टी आल्या आहेत. संत बाळूमामा बकऱ्या चरत असताना शेतामध्ये बाभळीच्या काटेरी फासाची गादी करून त्यावर झोपायचे व त्याच काटेरी कुंपणाला टेकून बसायचे. संत बाळूमामाची अशी एक कथा आहे की गावातील चंदूलाल सेठ जैन यांच्या घरी ते काम करायचे आणि एका फुटक्या थाळीमध्ये जेवायचे. एक दिवस जेवत असताना शेटजीच्या म्हाताऱ्या आईला दिसलेत आणि त्या थाळीमधून तेजस्वी प्रकाश पाहिला. तेव्हा चकित होऊन ती थाळी जेव्हा त्या म्हाताऱ्याने उचलून पाहिली, तेव्हा आईला बस्तीचे दर्शन घडलेत. असे महान संत बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं.